आपण पाहणार आहोत संगमनेर APMC, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कांदा बाजारभाव, टमॅटो बाजारभाव दिनांक 1 ऑक्टोबर 1 नोव्हेंबर 2022 रोजीचे बाजारभाव पाहणार आहोत. संगमनेरमध्ये आज कांदा आवक ही 5544 पिशव्यांची कांदा आवक झाली आहे. बाजारभाव कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 3600 रुपये, तर सरासरी 2050 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कांद्याला बाजारभाव संगमनेर APMCमध्ये 36 रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव आज पाहायला मिळाले. टमॅटो आवक 1200 क्रेट. टमॅटोला बाजारभाव कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 350 रुपये, तर सरासरी 325 रुपये प्रति क्रेट असा टमॅटोला संगमनेर APMCमध्ये बाजारभाव होता. संगमनेरला कांदा लिलाव सोमवारपासून शुक्रवारपर्यंत दररोज असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.